चेहरा हसायचा नाही, काय नाही, नॉर्मल नॅचरल.
चालेल. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. इकडं कसं काय आज?
इकडं आलो तो जरा माह्य सेवा केंद्रामध्ये जरा काम होतं. मग इथं तुमचा गाळा दिसला, म्हणलं ऑफिस दिसलं तुमचं, म्हणलं तुमची गाठ तर घेऊन जावं. आपल्या बांबडे गावात मंदिर तिकडचं काम तुम्हीच केलंय ना?
हा, मीच केलंय.
त्यावेळी ती गाठ पडलेली, त्याच्यावर काय गाठ पडली नाही. इकडं आलो तर म्हणलं तुमची गाठ घेऊन जावावी. मग अजून कुठं कुठं मंदिरात बांधकाम चालू आहे, कुठं कुठं बांधली ती?
तशी मंदिरं तुमच्या बांबर्डे गावामध्ये एक 5 मंदिरं बांधली ती. नंतर विट्यामध्ये एक 5-6 मंदिर झाली ती. आता गोव्याला चालू होतं, सावंतवाडीला चालू होतं.
हा, गोव्याला मंदिर चालू होतं. जे आमच्यात म्हणजे आमच्या गाडीवर एक ड्रायव्हर आहे आमचा, ते ड्रायव्हर तुमच्याकडे कामाला त्यावेळी आला होता, तो सांगत होता.
एक आलता लेबर, तुमचा लेबर आहे नाही आमच्याकडे कामगार म्हणून आलता, एक महिना 2 महिने होतात तिथं गोव्यामध्ये.
हो.
नंतर इथं भागात सांगली असो किंवा फलटण, सातारा, पंढरपूर या साईडला भरपूर ठिकाणी असे शेकडो मंदिरं बांधली त्यामुळे.
नाही नाही, तुमचं जास्ती ओळख पण आहे आणि काम क्वालिटी आहे, त्यामुळं तुम्हाला अशी भरपूर कामं पण येणार. आणि इथनं पुढं कुठलं पण काम असू द्या मंदिराचं, आता आम्ही पण बाळूमामाच्या सेवेत भक्तीत असतो, त्यामुळे आम्हाला पण विचारते ती. मग त्यामुळं अवश्य आम्ही आता तुम्हाला सांगणार. आणि तुमचं न्यूजचं पण आहे, जनप्रवास न्यूज, जनसूर्य न्यूज विटा.
जन सूर्य,
त्यामुळं काय आता कुठलं जरी जर प्रचार असू द्या किंवा तुमचं ऑनलाईनचं पण तुम्ही काम करताय, ऑफिसमध्ये सगळंच काम करताय, त्यामुळं अवश्य आपल्याला कधी पण गरज लागू द्या, अवश्य आपण तुमच्या ऑफिसला भेट देणार. आणि तुम्ही कलरचं पण मंदिराचं काम करताय ना?
मंदिर विंदिर सगळं ऑलराऊंड असतं, मंदिराचं असतं बरोबर.
आणि काम तुमची म्हणजे लय क्वालिटी. आता मंदिर बांबाड्यातलं जरी बघितलं का नाही, माणूस असं बघत उभा राहते, एवढं क्वालिटी काम आहे तुमचं.
छान झाले.
आणि इथनं जाऊन तुम्ही 200-300 किलोमीटर वर काम करताय, म्हणजे ते एक आपल्यासाठी एक आदर्श घेण्यासारखं आहे. त्यामुळे म्हणलं जरा तुमची जरा गाठ घेऊन यावं. आणि अवश्य कुठं पण काम असू द्या किंवा ऑनलाईनचं काम असू द्या किंवा न्यूजचं असू द्या, तुम्हाला अवश्य आम्ही सांगणार. आपला पण व्यवसाय, आपली पण न्यूज करायची आहे, जरा लक्षात असू द्या.
करू करू करू.
हा. आणि कसं आहे, तुम्ही एवढ्या लांब लांबपर्यंत जाताय, आपलं पण लाइटिंगचं मंडपचं आहे, आपल्याला पण काम काय असलं तर द्या.
नाही नाही, देणार, सांगणार, अवश्य सांगणार. काय एकमेकांना आपलं एकमेकांना सहकार्य केलं तरच एकमेक माणूस पुढे जात असतो. काय नाही, अवश्य तुम्हाला इथून पुढे तुम्हाला सांगत जाईन आम्ही.
आणि तर मित्रांनो, हे आहे ते देवनगरचे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मंदिराचं शिखराचं काम असू द्या, तुम्हाला 100% आणि एकदम क्वालिटीचं काम करून भेटणार आहे. आणि त्यानंतर ह्यांनी न्यूज सुद्धा तयार करते ती. तुमचा कुठले पण न्यूज असू द्या, तुमच्या उद्योगधंद्याचे असू द्या किंवा कोणत्या पण प्रकारचे न्यूज असू द्या, तुम्हाला हे अवश्य एक नंबर प्रमाणे यूज करून देतील. आणि मंदिराचं शिखराचं काम म्हणा, कलरचं काम म्हणा, सगळे तुम्हाला करून देतील. आणि यांचं नाव आहे किरण भगत, देवनगरचे आहे ते. आणि ह्यासनी भेटलो, खूप दिवसानंतर भेट झाली आमची, लय म्हणजे मस्त वाटलं. बाळूमामाच्या आशीर्वादानं भेट झाली म्हणायचं, एवढ्या दिवस झाली नव्हती पण झाली. चला, जय बाळू.
गजर काय
जय बाबा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले.
हा, बस किती मिनिटात झालं?
तेव्हा तू बाहेर.
3 मिनिटात झाला असं.
वरच.
नाही नाही.
बाजार.
3.5 मिनिटं.